आता बेच्या पाड्यात चौ चौदा येतात. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सकम बारा, बे साती चौदा. तर बे साती चौदा. बे बेच्या पाड्यात सात येत नाहीत, पण सात सातच्या महागलची संख्या येते सहा. तर बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे त्रिक सहा. बेच्या पाड्यात चार येतात, त्यामुळे बे एक बे, बे दोन्ही चार. तर बेच्या पाड्यात सात येत नाहीत, त्यामुळे सत्तावीस येत नाहीत आणि बेच्या पाड्यात बत्तीस बी येत नाहीत. तर खाली सं खाली भाग जाऊ शकत नाही. तर आता बे दुनी चार, लसावी ल सा लसावी बे बे दुनी चार, सत्तावीस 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 गुणिले बत्तीस करायचे. तर बत्तीस मोठी संख्या आधी घ्यायची, बत्तीस आधी घेऊ. बत्तीस गुणिले सत्तावीस, सात दुनी चौदा, चौदाला एक हाताला एक, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि एक बावीस. प्लस प्लस आपण प्लस बी देऊ शकतात किंवा शून्य बी देऊ शकतात. तर बेदुनी बेदु बेदुनी चार, बेदुनी चार, बेत्रिक सहा. आणि ह्याचा आपण प्लस बेरीज करून घेऊ. चारला चार जसे आले तसे, आणि चार दोन आणि चार सहा, आणि दो सहा आणि दोन आठ. तर चार गुणिले आठशे चौसष्ट. तर आठशे चौसष्ट गुणिले चार या ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा. तर आठशे चौसष्ट गुणिले चार, चार चार चौक चार एक चार, चार दोन्ही आठ, चार चिक बारा, चार चौक सोळा, हाताला एक. चार सत चारचा पाडा सहा पण म्हणा, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार चिकम बारा, चार चौक सोळा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सक चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीस. हातचे आले दोन. चा चारच्या पाड्यात आठ, आठ चार, चारचा पाडा आठ पण म्हणा, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार चिकम बारा, चार चौक सोळा, चार चार पंचवीस, चार सक चोवीस, चार सात चार सात आठ अठ्ठावीस, चार आठम बत्तीस, बत्तीस दोन चौतीस, चौतीस.
Is equals to आपलं उत्तर आलेलं आहे तीन हजार चारशे छप्पन. तर तीन हजार चारशे छप्पन, तीन हजार चारशे छप्पन हे आपलं लसावीचं गणित आलेलं आहे. धन्यवाद.